नाही रे, कोकजी.
नाही, ती टाकली नाही, इथे कुठे ना. पण यात कोकजी घोड्याचा आहे.
तेच ना, घोड्याचे तर आता चरला ना, मला तर बसला ना बसून तर.
Hard working. नमस्कार, आम्ही चाललोय कामावरती. हा बघा घन घेऊन ना, आणि श्रेयस आहे तिकडे पेट्रोल घेऊन ना. तर आम्ही जात आहोत मार्ग करायला. आपली गाडी जी अडकलेली आहे ती काढायची आहे. तर बाजूचा जो रस्ता होता तो पूर्ण ब्लॉक झालाय, भात लावलं त्याच्यामुळं. आणि आता आम्ही चाललोय मार्ग करायला. तर ब्लॉगला कंटिन्यू बघत राहा. आपली पूर्ण फॅमिली गेलेली आहे मार्ग बघायला. आणि जे रस्त्यामध्ये येतात धोंड वगैरे मोठे मोठे, त्याला आम्ही तोडण्यासाठी घेऊन जात आहोत घन. आणि हा आलाय नित्या. कुठं चालला नित्या? गल घेऊन चाललाय. काय आहे डब्यात दाखव बरं. बेलकडे. अरे एवढासा चारा नाही चाललाय वावी लागवायला.
गावी नाही लागतील.
नाही लागतील वावी, लागतील ना, तू टाक बस, लागतील.
गावी नाही का?
श्रेयस नाही, दोघे जण जातील आता गेल घेऊन नदीत. खेड्यामध्ये काय मित्रांनो, शाळेतून आल्यावर थोडासा घरी काम करायचा आणि नंतर जायचा गल घेऊन कुठे कुठे खड्डे उसपायला, असे काम असते. आपली गाडी येत होती ती ब्लॉक झाली आणि त्याच्यासाठी आपल्याला परमनंट जर रस्ता बनवायचा असेल तर हाच करायला लागेल. तर आज फायनली आलो मित्रांनो. अगोदरच हा रोड करायला पाहिजे होता, बट नाही करता आला, आता करत आहोत.
थोडा तिकडे नको. बरोबर नाही, मध्ये
मध्ये टाकून द्यायचं, तिकून इकून टायर जरा.
थोडे. हा, बस होते.
अबडधोबड रोड आहे, नाही काट डायरेक्ट काट्यातून काटा टाकायचे असं. आणि डायरेक्ट चोखला एकदम मस्त. मध्ये ढूब ढूब आहे ते सगळं काढायचं, हे करंदी पण काढायचं हा ना, इकडून से रोड बनवायचं. या साईडला पूर्ण जे मध्ये मध्ये ढूब आहेत ते खणायला लागतील आणि जे मोठे मोठे दगड आहेत ते पण काढायला लागतील. इकडून बघून घ्या, गाडी जाणार का? अजिबात नाही.
त्याच्यासाठी खतरनाक रोड बनवायला चालू आहे. टोटली हार्डवर्किंगचं काम आहे. इथून मार्ग केल्यावर त्या साईडला तर जबरदस्त अशी चढवण आणि उतरण आणि परत चढवण आहे, जबरदस्त आहे एकदम.
हा, लुंगो नाही नक्की.
इकडे आकाश जोरदार काम करत आहे, एकदम जबरदस्त. ओ my God, ए कुणाल पल हेडशॉट लागल.
त्याचा पण नाही.
दादा.
तू बोल ना. ऑनर वाला बोल.
बाबा पल आहे, पल पल असंच ये, ये, ये. हार्डवर्किंग खतरनाक. सगळा टप्पा एकदम मस्त केला. हा इथे बघा असा टाकला, इकडून पाणी येईल, इथे नंतर मल बसेल मली, आणि मस्त आपला मार्ग होणार. अशा मेहनत चालू आहे. एकदा का हा मार्ग झाला का आपण रिकामी आपली गाडी डायरेक्ट घरी होऊन जाऊ आणि येऊ शकेल. तर खूप मेहनत करत आहेत. हे बघा किती मोठे दोन दगड काढून टाकलेले आहेत. तर त्या साईडला पण जेवढा ढोप दिसत आहे तो पूर्ण एकदम सपाट करायला लागेल आणि नंतर त्या साईडला पुढे आहे, त्यानंतर तर पूर्ण मार्ग केलेला आहे आम्हीच.
दादाला पण नाही फोडता आला, बाबांनी फोडला, काढला.
अरे गणाचा दिला तर असं फुटला तो अर्धा.
अर्धा झाला ना, अर्धा राहिला.
अर्धा हवा अजून.
अरे पण ते कंपाऊंड आहे की सिमेंट आहे की नुसतं खले असं टाकत.
प्लेटवाली ना.
ओढा मोठा दगड हवा ना पोषण नाही म्हणजे तो आता 7-8 मल्यानच.
तू मोडेल ती की नाही?
ते तोडीत नाही.
तोडीत नाही पाहिजे, तशी नाही म्हणजे.
अरे पण ती काय सकाळची जायचा ती काय
मी घबरा.
सांगा एक ती
तुम्ही रातभर टाणू ठेवा.
अरे एक दिवसा विषय नाही, रोज नाही आणवत.
एक दी आणवती हो.
रोज नाही.
हे पण एकदा मग बाबा मोठे बाबा आहे ना ती येत बकऱ्या घेऊन ना ती आणि थोड्या मी जाला घेऊन जाय तर कशी मावशी आण बब्बो बब्बो बाई शेरू ओढा खो थोड्यात मी.
आता तोडा किती होती ताली होरी नाही.
तर ते होते झाले मेहनत करेल का कोणा?
निहेची माशी.
नाही नाही करणार.
नको पाहिजे सापडतील सगळं सापड त्यांचे तिकडेच जा.
काफी खतरनाक गली के लिए चारा मिले आम्ही नाम लेते.
ए, सकाळ viral
करंदीच्या. पानशिव्याचा घरोंडा हा बघा कसा आहे.
शिव्या खायचं हेच काय ते दाखवाया.
पण सांगायला गेले तर मंडळी, ह्यातील अंडी पक्षी काढून ना भुरकन गेला जंगलात.
पक्षी काढून नाही गेला.
त्याच्यामुळे काय एवढं काय विशेष नाही, कारण की प्रत्येक पक्षी स्पेशल घरटा बनवतो. तर त्यांची इंजिनिअरिंग कला करत आहे, सादर करत आहे. हा बघा,
घरून आहे तो.
लिटकेच्या पानशिव्या.
नरगुल्ले. हे
इकडे टेक्नॉलॉजी ये देखिए साहब, काय दिसत नाही. बस बस बस, फार खुश.
हा बघा, इथे मस्त असं राहत असेल. धुळ्या कांद एकावर एक, 1 2 3 4 5, माझ्या हातात एक 6. तर अस्मयुगा काळातील हे त्यांचे वारीस आहेत आपल्या हातामध्ये.
हे आम्हाला सापडलेले आहेत, संध्याकाळी भाजी करणार आता.
फायनली इकडला सगळा मार्ग झाला. हा बघा, तिकडून बाबा येत आहे तिथपर्यंत, तिथपासून. तर हे बघा, मार्ग बनवून झालेला आहे. इकडचा स्टार्टिंगला कसा होता आणि आता कसा केला बघा. आता त्या साईडला जायला टप्प मेहनत केली, दगड गोटे काढले. ओय ओके, चला मित्रांनो, आता तिथे जाऊ.
हाँ, ये बहुत खतरनाक है लोग.
दे.
हमरा चलवा है.
शेरू असं मांड, गाडी मांड.
इथे एकदम टफ आहे, कारण जबरदस्त इथे एकदम खतरनाक मेहनत करायला लागत. तोंडामध्ये गेली.
नाही, फ्री फायर मध्ये HP लूट भेटणार. पण यात पबजी घोड्याचा आहे पबजी.
गुड इव्हिनिंग मित्रांनो, एकदम संध्याकाळ झालेली आहे. आता अंधार पडायला आलाय. आपला मार्ग कुठेपर्यंत आलाय मी दाखवतो. हा बघा किती मार्ग झालेला आहे. एवढा खणला, दुसरा ट्रॅक्टर आणि दुसरा टिकाऊ कोदले वगैरे घेऊन, आणि तिथे अजून काम चालू आहे. बाकीचा राहिलेला मार्ग उद्या आपण बनवणार आहोत. चला उद्या भेटतो. मित्रांनो, आजचा दुसरा दिवस आणि आज संध्याकाळ पण झाली. सकाळपासून मार्गच करत होतो आणि आज फायनली एकदम कंप्लीट झाला आहे मार्ग. आता इकडून 2 व्हीलर 4 व्हीलर पिकअप वगैरे पूर्ण येऊ जाऊ शकतील. तर हा बघा कसा मार्ग केला, खूप मेहनत केली. आणि धुब्याच्या वर आम्ही माती खणली, मुरुम होता, दगडी होत्या, त्या पण पूर्ण काढल्या. तर चला दाखवत आहे तुम्हाला लुक मार्गचं. इथे खूप मोठी करंद होती, ती पण साफ केली. खूट होतं सागाचे, ते पण काढलं. आणि इथे खतरनाक खड्डा होता, तो पण पूर्ण केला. आणि इथे तर जबरदस्त ओहोली होती, ती पण मुरुम टाकले, त्याच्या आत दगडी टाकले आणि कवर केलं. आता एकदम कठीण जागा झाली. आणि पुढे जाता जाता बघा कसा बनवला आहे. आणि ह्या साईडच्या तर पूर्ण खणला आणि इथेची जी ओहली होती ती पूर्ण कवर केली. आता एकदम मस्त गाडी जाईल. बघा मित्रांनो, मेहनत काय काय केल्याने कसं होतं हे बघा. आणि बाबा तर अजून करत आहे. आज मित्रांनो संध्याकाळ झालेली आहे, पूर्ण संध्याकाळ, तर बघू शकता. आणि बाकीचा रोड त्या साईडला तर पहिलाच केलेला होता.
तर आज एकदम कवर झाला आमचा रोड, मार्ग, रस्ता. तर खूप चांगलं वाटतं. तर मित्रांनो, हा व्हिडिओ इतर मित्रांबरोबर शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुमची आणि तुमच्या फॅमिलीची काळजी घ्या. बाय मित्रांनो, tata, love you all guys, take care.